भारतातील सर्वात श्रीमंत दहा व्यक्ती. मित्रांनो, आपला भारत हा एक असा देश आहे ज्या ठिकाणी सर्वात जास्त अरबपती लोक राहतात, ज्यांचे वेगवेगळे उद्योगधंदे आहेत, ज्याचा फायदा आपल्या भारत देशाच्या अर्थव्यवस्थेला होत असतो. दिवसेंदिवस आपल्या भारत देशाच्या वाढत्या अर्थव्यवस्थेसोबत अनेक उद्योगपतींच्या संपत्तीमध्येही मोठी वाढ होत आहे. इतकेच नाही तर फोर्ब्सच्या दोन हजार चोवीस वर्ल्ड बिलिनियर्स लिस्टमध्ये यावर्षी तब्बल एकशे शहाऐंशी भारतीयांची नावे आहेत. मागच्या वर्षी म्हणजेच दोन हजार तेवीसमध्ये ही संख्या एकशे एकोणसत्तर इतकी होती, ज्यामध्ये देशातील सर्वात मोठे दोन उद्योजक अदानी आणि अंबानी यांनी आपले स्थान कायम ठेवले आहे. अशातच आज आपण दोन हजार चोवीस मध्ये भारतातील सर्वात श्रीमंत दहा व्यक्ती कोण आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, रवी जयपुरिया. भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तींमध्ये रवी जयपुरिया यांचा दहावा क्रमांक लागतो, जे आर जे क्रॉपचे अध्यक्ष आहेत, ज्यांना कोला किंग म्हणूनही ओळखले जाते. आर जे क्रॉप ही पेय, फास्ट फूड पासून तसेच आरोग्य सेवा आणि शिक्षणापर्यंतच्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. वरुण बेवरेजेस ही रवी जयपुरिया यांची एक प्रमुख कंपनी आहे, जी अमेरिकेबाहेरील पेप्सी कोलाच्या सर्वात मोठ्या बाटलींपैकी एक आहे, ज्याला पेप्सी कोलाचा आंतरराष्ट्रीय बॉटलर ऑफ the year दोन हजार बावीस हा पुरस्कार मिळाला आहे. सध्या के एफ सी, पिझ्झा हट आणि कोस्टा कॉफी स्टोअर्स चालवणारी त्यांची देवयानी इंटरनॅशनल ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये कार्यरत झाली आहे, ज्यामुळे त्यांच्या संपत्तीत मोठी भर पडली आहे. रवी जयपुरिया यांची एकूण संपत्ती ही सतरा पॉईंट सात बिलियन डॉलर्स इतकी आहे. नंबर नऊ, कुशल पाल सिंग. भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तींमध्ये कुशल पाल सिंग यांचा नववा क्रमांक लागतो, जे रिअल एस्टेट डेव्हलपर म्हणजेच डी एल एफ लिमिटेडचे अध्यक्ष आणि सीईओ आहेत. भारतातील सर्वात मोठी सार्वजनिकरित्या व्यापार करणारी रिअल एस्टेट कंपनी सिंग यांचा प्रवास व त्यांचा समर्पण आणि नेतृत्वाचा पुरावा आहे. असे म्हटले जाते की डी एल एफ कडे अंदाजे दहा हजार दोनशे पेक्षा जास्त एकर जमीन असून गुरुग्राममध्ये सुमारे तीन हजार एकर जमीन आहे, ज्यालाच डी एल एफ सिटी असे म्हणतात. डी एल एफ हबमध्ये जागा भाड्याने देणारी ही पहिली सर्वात मोठी आंतरराष्ट्रीय कंपनी बनली आहे, जिने American Express, British Airways, I B M आणि नेस्ले इत्यादी सुप्रसिद्ध कंपनींना भाडेतत्वावर जागा दिली आहे. दोन हजार चोवीस मध्ये डी एल एफ लिमिटेडचे अध्यक्ष कुशलपाल सिंग यांची एकूण संपत्ती ही अठरा पॉईंट सहा बिलियन डॉलर्स इतकी आहे. नंबर आठ, राधाकिशन दमानी. भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तींमध्ये राधाकिशन दमानी यांचा आठवा क्रमांक लागतो, जे अव्हेन्यू सुपर मार्केट म्हणजेच डी मार्टचे संस्थापक आणि अध्यक्ष आहेत. भारताचे रिटेल किंग अशी त्यांची ओळख आहे. डी मार्ट ही त्यांची मूळ कंपनी असून त्याचे संपूर्ण भारतात तीनशे छत्तीस स्टोअर्स बनवलेले आहेत. तसेच भारतीय शेअर बाजारातील सर्वात मोठे वैयक्तिक गुंतवणूकदार म्हणूनही राधाकिशन दमानीकडे पाहिले जाते. त्याचबरोबर व्यावसायिक कौशल्य आणि धोरणात्मक गुंतवणुकीमुळे त्यांनी भारतातील किरकोळ आणि गुंतवणुकीच्या विभागात एक प्रमुख व्यक्ती म्हणून त्यांचे स्थान मजबूत केले आहे.
सध्या म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये राधाकृष्ण दमानी यांची एकूण संपत्ती एकवीस पॉईंट सहा बिलियन डॉलर्स इतकी आहे. नंबर सात, सायरस पुनावाला. भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तींमध्ये सायरस पुनावाला यांचा सातवा क्रमांक लागतो, जे सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक आहेत. सीरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया ही एक भारतीय बायोटेक कंपनी आहे, जी जगातील सर्वात मोठी लस उत्पादक कंपनी आहे. जगभरातील लसींना जास्त सुलभ बनवण्यात या कंपनीचा खूप मोठा वाटा आहे. या कंपनीचे मुख्यालय आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पुणे या शहरात आहे. कोविड नाईन्टीनच्या साथीच्या रोगाची लस बनवण्यात या कंपनीचे खूप मोठे योगदान आहे. दोन हजार चोवीस मध्ये सायरस पुनावाला यांची एकूण संपत्ती बावीस पॉईंट चार बिलियन डॉलर्स इतकी आहे. नंबर सहा, कुमार बिर्ला. भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तींमध्ये कुमार बिर्ला यांचा सहावा क्रमांक लागतो, जे आदित्य बिर्ला ग्रुप समूहाचे अध्यक्ष आहेत. कुमार बिर्ला हे कमोडिटी उद्योगातील एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात, ज्यांच्या नेतृत्वाखाली आदित्य बिर्ला समूह सिमेंट, वस्त्र उद्योग, दूरसंचार, किरकोळ आणि वित्तीय सेवा यासारखी क्षेत्र आहेत. आज आदित्य बिर्ला समूहाचा व्यवसाय सहा खंडातील छत्तीस देशांमध्ये पसरलेला आहे, ज्यांच्या नेतृत्वाखाली आदित्य बिर्ला समूहाची उलाढाल तीस पटीने वाढून साठ अब्ज डॉलर इतकी झाली आहे. दोन हजार चोवीस मध्ये कुमार मंगलम बिर्ला यांची एकूण संपत्ती तेवीस पॉईंट सात बिलियन डॉलर्स इतकी आहे. नंबर पाच, दिलीप सांघवी. दोन हजार चोवीस मध्ये भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तींमध्ये दिलीप सांघवी यांचा पाचवा क्रमांक लागतो, जे सन फार्मास्युटिकल इंडस्ट्रीचे संस्थापक आणि अध्यक्ष आहेत, ज्यांच्या नेतृत्वाने सन फार्माला प्रसिद्धी मिळवून दिली आहे. त्यामुळे ते देशातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक आहेत. दोन हजार सोळा मध्ये त्यांना भारत सरकारकडून पद्मश्री या पुरस्काराने गौरवण्यात आले. तसेच दिलीप सांघवी यांच्या मार्गदर्शनाखाली सन फार्मास्युटिकल पाच अब्ज डॉलर्स पर्यंत पोहोचणारी पहिली भारतीय फार्मास्युटिकल कंपनी म्हणून ओळखली जाते. दोन हजार चोवीस मध्ये दिलीप सांघवी यांची एकूण संपत्ती सव्वीस बिलियन डॉलर्स इतकी आहे. नंबर चार, शिव नाडर. दोन हजार चोवीस मध्ये भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तींमध्ये शिव नाडर यांचा चौथा क्रमांक लागतो, जे एच सी एल टेक्नॉलॉजीचे संस्थापक आणि अध्यक्ष आहेत. सन एकोणीसशे शहात्तर मध्ये त्यांनी एच सी एल टेक्नॉलॉजीची स्थापना केली होती. I T hardware कंपनीपासून तीन दशकात त्यांनी जागतिक I T एंटरप्राइजेसमध्ये रूपांतरित केले. सिस्को, मायक्रोसॉफ्ट आणि बोईंग यासारख्या प्रतिष्ठित क्लायंटला सेवा देत I T क्षेत्रातील महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल यांची कंपनीची ओळख आहे. दोन हजार आठ मध्ये त्यांना पद्मभूषण या पुरस्काराने गौरवण्यात आले. मॅगस या नावाने त्यांना मित्रांमध्ये ओळखले जाते. दोन हजार चोवीस मध्ये शिव नाडर यांची एकूण संपत्ती तीस पॉईंट सात बिलियन डॉलर्स इतकी आहे. नंबर तीन, सावित्री जिंदाल. दोन हजार चोवीस मध्ये भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तींमध्ये सावित्री जिंदाल या महिलेचा तिसरा क्रमांक लागतो, ज्या ओ पी जिंदाल या ग्रुपच्या अध्यक्ष आहेत, ज्या भारतातील सर्वात श्रीमंत महिला म्हणून ओळखल्या जातात. सावित्री जिंदाल यांना एकूण चार मुले आहेत, ज्यांची नावे पृथ्वीराज, सज्जन, रतन आणि नवीन जिंदाल अशी आहेत आणि सध्या हे चौघे या व्यवसायाची देखरेख करतात. या व्यतिरिक्त J S W sports J S W समूहाचा एक भाग आहे.
जो संपूर्ण भारत, यू एस, दक्षिण अमेरिका, युरोप आणि आफ्रिकेमध्ये जागतिक स्तरावर कार्यरत आहे, ज्याचे उद्दिष्ट भारतातील क्रीडा क्षेत्राला चालना देणे आहे. दोन हजार चोवीस मध्ये सावित्री जिंदाल यांची एकूण संपत्ती चाळीस पॉईंट सात बिलियन डॉलर्स इतकी आहे. नंबर दोन, गौतम अदानी. दोन हजार चोवीस मध्ये भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तींमध्ये गौतम अदानी यांचा दुसरा क्रमांक लागतो, जे अदानी समूहाचे संस्थापक आणि अध्यक्ष आहेत. भारतातील बंदर कामकाज आणि विकास क्षेत्रावर अदानी समूहाचे वर्चस्व आहे, ज्याचे आपल्या भारतीय पायाभूत सुविधाच्या विकासात आणि आर्थिक वाढीत महत्त्वपूर्ण योगदान आहे. अदानी समूहात बंदरे, विमानतळ, वीज निर्मिती, पारेषण आणि अक्षय ऊर्जा इत्यादी क्षेत्रांचा समावेश होतो. मात्र हिंडनबर्ग रिसर्चने अदानी यांच्यावर आर्थिक अयोग्यता आणि बाजारातील हेराफेरीचा आरोप केला होता. त्यावेळी त्यांच्या बाजारात एकशे वीस अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त घट झाली होती. तरी देखील दोन हजार चोवीस मध्ये गौतम अदानी यांची एकूण संपत्ती त्र्याऐंशी पॉईंट चार बिलियन डॉलर्स इतकी आहे. नंबर एक, मुकेश अंबानी. भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीमध्ये मुकेश अंबानी यांचा पहिला क्रमांक लागतो, जे जगातील अकराव्या क्रमांकाचे सर्वात श्रीमंत व्यक्ती म्हणून ओळखले जातात, जे रिलायन्स इंडस्ट्रीजचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक आहेत. रिलायन्स इंडस्ट्रीजच्या विविध पोर्टफोलिओमध्ये पेट्रोकेमिकल्स, तेल, वायू, दूरसंचार आणि बरेच काही समाविष्ट आहे, ज्यामुळे ते भारतात संपत्तीच्या बाबतीत शिखरावर आहेत. तसेच मुकेश अंबानी हे आशिया खंडातीलही सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत. सध्या त्यांच्या तीन मुलांद्वारे त्यांनी त्यांचा व्यवसाय विस्तारित केलेला आहे. दोन हजार चोवीस मध्ये मुकेश धीरूभाई अंबानी यांची एकूण संपत्ती एकशे चोवीस पॉईंट दोन बिलियन डॉलर्स इतकी आहे. तर मित्रांनो, आज आपण दोन हजार चोवीस मध्ये भारतातील सर्वात श्रीमंत दहा व्यक्ती कोण आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. भारतातील टॉप टेन मध्ये आणखी कोणत्या प्रकारची माहिती तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.